झालेला आहे. परंतु शेतकऱ्याने या डाळिंबाला एक पर्यायी म्हणून आंबा पिकाला पीक पिकवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत या ठिकाणी आटपाडी या ठिकाणी आंबा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. हा आंबा महोत्सव भरवण्यापाठीमागे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळावा, शेतकऱ्यांचा बागेतला आंबा आहे तो थेट ग्राहकापर्यंत पोहोचावा या हेतूने आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीने हा आंबा महोत्सव उत्सव राबवलेला आहे. तर मार्केट कमिटीचे सभापती आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की का हे काय हेतू होता आणि यातून काय शेतकऱ्यांना दिलासा मिळाला,
नमस्कार.
का आंबा महोत्सव ठेवण्यामागचा हेतू काय?
आज तेल्या रोगामुळे बऱ्याच डाळिंब बागा उद्ध्वस्त होत आहेत. तर दुसरं काय तर पिकाचं निघावं यासाठी आपण डाळिंब जर केलं तरी बी आंब्याला चांगलं दिवस येणार आहेत. कारण आंबा असा असं पीक आहे की त्यांना जास्त फवाऱ्याची ह्याची गरज नसते आणि आंबा आंब्याची लागवड जास्त प्रमाणात आटपाडी तालुक्यात होत आहे आता सध्या, जेणेकरून एक एक शेतकरी दहा दहा वीस वीस हजार आंबे रोपं लावायला लागलेत. आणि आज आम्हाला एक वर्ष पूर्ण झालं मार्केट कमिटीला, त्यामुळं नवीन काहीतरी उपक्रम आपल्या तालुक्याला राबवायचा असं आमच्या मार्केट कमिटीने डोक्यात ठेवलं होतं. त्या पद्धतीने आम्ही वेगवेगळे प्रयोग चालू आहेत आमचं. त्यात आंबा पीक चांगल्या प्रमाणात आटपाडीत पिकत असल्याने त्याला चालना जास्त प्रमाणात मिळावी यासाठी आम्ही हे केलेलं आहे.
शेतकरी वर्गाचा आणि खरेदी करणारा जो वर्ग आहे, शेतकरीच बांधव खरेदी करतायत, कसा प्रतिसाद मिळतोय?
आता आज पहिला दिवस असल्याने आता आजपासून सुरुवात आहे, उद्यापासून चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगतो.
किती दिवसाचा हा आंबा महोत्सव ठेवलेला आहे?
हा आंबा महोत्सव अठरा ते बावीस तारीख असा पाच दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आटपाडी तालुक्यामध्ये आंब्याचं उत्पादन वाढीसाठी काय कशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत, काय शेतकऱ्यापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा कृषी विभाग असेल कशा पद्धतीनं प्रयत्न करते?
आम्ही आता मार्गदर्शन शिबिर थोड्या दिवसात शेतकऱ्यांच्या म्हणजे प्रत्येक गावात असं मोठी गावं बघून जिथं लागवड जास्त प्रमाणात होईल अशा गावात मार्ग मार्गदर्शन शिबिरवर काही नामांकित शास्त्रज्ञ बोलवून असं प्रयोग केलं जातं किंवा माहिती सांगितली जाते.
तर या आटपाडी तालुक्याचं आंब्याचं क्षेत्र वाढावं या दृष्टीनं कृषी विभाग असेल आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत प्रयत्न केले जाणार आहेत.
नाही, आपलं अं, संचालक.
आपल्यासोबत काही संचालक मंडळ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगाल या आंबा महोत्सवाबद्दल?
नमस्कार, माझं नाव भगवान पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती. काय डाळिंब हा दुष्काळी भाग आहे आणि हा दुष्काळी भागामध्ये आतापर्यंत डाळिंब मोठ्या प्रमाणात लोकांनी केलं होतं, परंतु तेल्या रोगामुळं ही डाळिंब जरा उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. तरीसुद्धा यावर्षी डाळिंबीचं लागवड मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. डाळिंबबरोबरच आमच्या पश्चिम भाग आटपाडी तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आंबा लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. एका एका शेतकऱ्यांजवळ हजार हजार दोन दोन हजार झाडं त्यातील लावलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उत्पन्न यावर्षी काढलेलं आहे. त्या शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळाला पाहिजे, त्याचा माल कंप्लीट ग्राहकापाशी पोहोचला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून यावर्षी आम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून आंबा महोत्सव या ठिकाणी भरवलेला आहे. आणि हा आंबा महोत्सव आज अठरा तारीख आहे. आज आमची मार्केट कमिटीची सभापती उपसभापतीची निवड आज आज म्हणजे हा योगायोग आहे आमचा, अठरा पाचला गेल्या वर्षी निवड झाली आणि का तर नवीन उपक्रम राबवायचा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नुसता उपक्रम राबवायचा नाही तर त्या शेतकऱ्याला कुठेतरी त्याचा फायदा झाला पाहिजे आणि भविष्यामध्ये डाळ्या आंब्याचं उत्पन्न वाढत चाललेलं आहे आणि आंब्यावर समजा कुठले रोग वगैरे आले तर आम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून सभापती उपसभापती आम्ही सर्व संचालक मंडळ या ठिकाणी कृषी विभागाशी संधान साधून विद्यापीठाशी तिथले शास्त्रज्ञ वगैरे बोलवून आणून आंबा कशा पद्धतीने शेतकऱ्याला जोपासला जाईल आणि त्यापासून शेतकरी कशा पद्धतीनं शेतकऱ्याची प्रगती होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा अठरा ते बावीस हा चार दिवसामध्ये आम्ही आंबा महोत्सव या ठिकाणी भरवलेला आहे.
कोणकोणत्या जातीचे आंबे या महोत्सवामध्ये ठेवण्यात आलेले आहेत?
नाही, आता आंबा केसर आहे, हापूस आहे, असे वेगवेगळे देवगड आहे, असे वेगवेगळे जे कोकणात ज्या व्हरायटी तयार होतात त्या व्हरायटी आम्ही दुष्काळी भागामध्ये तयार करायच्या, असा हा आमचा उपक्रम आहे.
देवगड
ते आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. कोणत्या जातीचा आंबा आहे हो?
हे शंभर वर्षाचं झाड आहे आणि आमच्या आजोबांनी लावले.
बर बर
वडील वडिलाचं अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर हे झाल्यानंतर पुन्हा मी विकतोय याला आता. तर ही व्हरायटी आपण काही सांगू शकत नाही.
कोणतं? बर,
हा देशीमध्येच आहे. कमीत कमी साडेआठशे ग्रॅम वजन आहे.
जास्तीत जास्तीची साईज किती मोठी होऊ शकते?
एक किलो पर्यंत होऊ शकतो.
एक किलो.
हम्म.
किलो दीड किलो इथं आहे की दीड किलो पर्यंत हा हा देशी हो
हा, एक किलो पर्यंत आपल्याकडे आहे. ते व्हरायटी वेगळी आहे. हा देशीमध्ये आहे. त्याची व्हरायटी वेगळी आहे. तो संक्रमण आहे, ते काय संकरित नाही,
साधा आहे,
साधा
साधा देशीमध्ये व्हरायटी आहे.
देशीमध्ये
तरी एक किलो पर्यंत आहे.
हा, आणि खास याची इतकी चव आहे ह्याला, एकदम रस एक नंबर क्वालिटीचा रस बनतोय. आता पिकलेला पण काय तयार नाही आपल्याकडे सध्या, पण कच्चा आहे.
कच्चा आंबा आहे.
त्यात थोडंसं के केशर असते ह्याला, पण जे आता ह्याच्यासाठी ज्यूससाठी जे वापरणार आहे त्यांना एक म्हणजे एक नंबर क्वालिटी.
तर मंडळी, आटपाडी तालुक्यामध्ये कृषी विभागानं कृषी उत्पन्न बाजार समितीनं भरवलेला आंबा महोत्सव आहे, चार दिवस चालणार आहे. तर आटपाडी तालुक्यातील आंबा रसिकांनी या आंब्याचा लाभ घ्यायचा आहे आणि या ठिकाणी विक्रीसाठी आंबे मांडलेले आहेत. शेतकरी पुत्र ऋषिकेश साळुंके हे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगाल या आंबा महोत्सवाबद्दल?
मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं आज आवर्जून इथं भेट द्यायला आलोय. सभापतींचं एवढं बारीक लक्ष असते की मी कॉलेज दोन हजार तेरा पासून आटपाडीत करतोय, शेतीच करतोय. आतापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीत डाळिंबच फक्त घेतली जात होती. ह्या एक शेतकऱ्याचा पोरगा सभापती झाल्यापासून कृषी प्रदर्शनमध्ये ब- असे बरेचसेच पिके, डाळ आंबा असेल, पेरू असेल, बरेचशाच असं पिकांचं, द्राक्ष असेल, इथं घेण्याची सिस्टीम पहिल्यांदा चालू झाली या वर्षात. आणि आज आनंद होण्यास कारण काय, आज माणदेशात जिथं आंबा विकत आणायला लागत होता, आज तिथली लोक आज आंबा इथं विकत आणाय विकायला यायला लागले. त्याच्यामुळे अं, चांगली गोष्ट आमच्यासारख्या शेतकरी बांधवांना कुठलीही वाटणार नाही. कारण का ज्या भागात आंबा पेटीनं पॅक होऊन विकायला येतोय बाहेरचा, त्या आज शेतकऱ्यांपाशी शंभर शंभर वर्षाची झाड आहे ती कोणाला माहित होतं का? आज ह्या आंबा महोत्सवामुळं आज शेटफळ सारख्या गावातलं आजोबांनी लावलेलं झाड एक किलो पर ना तो आज विकतोय. हे सगळ्यात मोठं या कृषी प- ह्याचं उत्पन्न बाजार समितीचं यश आहे. कारण का आजोबांनी लावलेला आंबा आज जर नातू विकत असेल आणि ते आज आटपाडी तालुक्याला माहित होत असेल तर ही विषय घेण्यासारखा आहे. आणि असंच सभापतींनी कामं चालू ठेवावीत. शेतकऱ्यांकडून आंबा असेल, बरं पुढच्या भविष्यात दुसरी कुठली पिकं असतील ती ती घेऊन शेतकऱ्यांना जसं पैसे भेटतील, चांगला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा एवढीच विनंती.
तर मंडळी, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे आणि आटपाडीकरांना इथं आटपाडीमध्ये आंबा उपलब्ध करून देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं प्रयत्न केलेले आहे. तर सर्वांनी या आंबा महोत्सवाचा लाभ घ्यायचा.
त्यांची नाम ह्यांची.
कट करा, ती कट करा. केलं ना? पाऊस नका करू, कट करा.
नमस्कार, मी नेताजी पाटील, एक आंबा उत्पादक शेतकरी.
पुढे या.
अं, आमचे आंब्याचे दहा हजार झाड आहेत, केशर आंबा आहे आणि आम्ही पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला आंबा आहे. आणि अं, आज हा जो काही उपक्रम आहे मार्केट कमिटीने भरवलेला, माननीय सभापती महोदयांच्या संकल्पनेतनं हा राबवलेला जो उपक्रम आहे, तर या उपक्रमामुळं जो मा- आपला आटपाडी तालुक्यातला जो आंबा आहे त्याच्यासाठी अं, ग्राहक वर्ग, नवीन ग्राहक वर्ग निर्माण होतोय, त्याचा खूप फायदा आहे. आणि अं, येणाऱ्या काळामध्ये जे आंबा उत्पादक वाढायला लागलेत त्यांच्यासाठी पण ही फायदेशीर गोष्ट आहे. त्याबद्दल आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे आणि सभापती महोदयांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आटपाडीतील आंबा रसिकांना काय सांगाल?
अं, आटपाडीतील सर्व आंबा खवय्ये आहेत, ज्यांना आंब्याची रसिक आहेत, त्यांनी एकदा इथं आंबा महोत्सवामध्ये येऊन भेट घ्यावी आणि इथल्या आंब्याची चव चाखावी. शंभर टक्के हा बाजारापेक्षा गोड आंबा आहे, कारण सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेला आहे. त्यामुळे एकदा खवय्यांनी येऊन इथली चव चाखावी. धन्यवाद.
यांना.
म्हणजे होलसेल.